जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. मांढरदेवची काळुबाई ही माता देवीचा अवतार आहे का, याचं वास्तव आणि सत्य काय आहे हे मी तुम्हाला माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे सांगणार आहे. आदिमाया शक्ती भवानी मातेची भारत देशामध्ये एकावन्न शक्तिपीठं आहेत. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं या मातेचं शक्तिपीठ आहे आणि जिथं जिथं या मातेचं या मातेच्या अवताराचं जागृत आणि पुरातन मंदिर आहे अशा ठिकाणी साधना आराधना केल्यानंतर ही माता तुमच्या अंगामध्ये संचारल्यानंतर या मातेचा जय जयकार उदो उदो असतो. तुळजापूर या ठिकाणी मातेची साधना आराधना केल्यानंतर या मातेचा जय जयकार आई राजा उदो उदो बोल भवानी माता की जय असा येतो. जी काही ही मांढरदेवची काळुबाई ही देवी आहे, ही देवी माता भगिनींच्या अंगामध्ये संचारल्यानंतर या मातेचा जय जयकार काळूबाईच्या नावानं चांग भले असा येतो. चांग भले आणि उदो उदो हे दोन वेगवेगळे विषय आहेत असं मी मानतो. मी जेवढं पण ग्रंथपुराणाचं अध्ययन केलं आहे, मातेची नवदुर्गेची रूप असो किंवा मातेची एकावन्न शक्तिपीठं असो, मला कधीही असं वाचण्यात आलेलं नाही आहे की ही मांढरदेवची काळुबाई देवीचा अवतार आहे. मांढरदेवची काळुबाई या देवीपाशी काही लोक नकारात्मक ऊर्जा तयार करतात. करणी, भानामती किंवा झाडाला लिंब बाहुल्या खेळ ठोकणे आणि लोकांना त्रास होईल अशी ऊर्जा तयार करून लोकांचं हित साधण्याऐवजी लोकांना त्रास कसा होईल याच्यासाठी आराधना करणं हे अध्यात्मामध्ये योग्य कृत्य नाही आहे असं मी मानतो. ज्या व्यक्तीस अध्यात्मामध्ये देवी देवतांचं नाव करायचं आहे, लोकांचं हित साधायचं आहे, अशा व्यक्तीने जिथे नकारात्मक ऊर्जा तयार होते, जिथून ऊर्जा तयार करून लोकांना त्रास दिला जातो, अशा ठिकाणी जाऊन त्या देवीची भक्ती, साधना, आराधना आणि त्या देवीची वाऱ्या करण्याची कोणतीही आवश्यकता नाही आहे असं मी मानतो. माझा यूट्यूबवर जो चॅनल आहे ज्याचं नाव बोल भवानी माता की जय असं आहे, ज्या चॅनलवरती मी माझे विचार मांडत आहे. माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करावं. मी धार्मिक कार्यक्रमामध्ये मार्गदर्शनही करतो. तुमच्याकडे जर काही देवीचा धार्मिक कार्यक्रम, जागर असेल किंवा तुम्ही नवरात्र उत्सवामध्ये या देवी भक्ताला मार्गदर्शनालाही बोलवू शकता. मी एवढंच सांगेल की ज्या माता भगिनींच्या हातावरती भवानी मातेची परडी ताट आहे अशा माता भगिनींना या काळूबाईची जास्त भक्ती करता येणार नाही आहे. जर तुम्ही परडी ताट हातावरती घेऊन या काळूबाईला प्रसन्न करून या मातेची जास्त भक्ती केली, या मातेच्या वाऱ्या केल्या तर एखाद्या वेळेस तुम्हाला साधना क्षेत्रामध्ये अडीअडचणीचा सामना करावा लागू शकतो किंवा तुम्हाला आराधना करताना त्रासही होऊ शकतो. कारण ही माता कोणत्याही शक्तिशाली देवीचा अवतार नाही आहे असं मी मानतो. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव. मी शेवटी एवढंच सांगेल की मी आध्यात्मिक सत्य सांगणारा व्यक्ती आहे. माझे विचार किती लोकांना आवडतात याला मी फारसं महत्त्व देत नाही आहे. ज्या पण लोकांना या मांढरदेवच्या काळुबाई या देवीची भक्ती करायची आहे त्यांनी खुशाल करावी, परंतु या भक्तीमध्ये ज्या काही माझ्या भवानी मातेच्या हातावरती ताट परडी असणाऱ्या माता भगिनी अडकलेल्या आहेत यांच्यापतोर सत्य पोचावं याच्यासाठी ही मी माहिती देत आहे. जय भवानी, जय श्रीराम.